तर असं आहे.
एकच ऑप्शन नाही, दोन ऑप्शन.
हां, ते <laughs> दोन ऑप्शन आहेत. बघूया आता काय करायचं ते. आत्ता वाजले रात्रीचे 11 आणि बघा यांना काय चहा प्यायचा आहे.
थोडासा.
तुमच्यासारखे लोक येतात ना चहा प्यायला केव्हा पण.
हा विचार करावा लागतो सगळ्यांचा पोट, सगळ्यांचा विचार करावा. हा मग माणुसकी आहे आमची, माणुसकीसाठी आम्हाला करायला लागतं.
बाकी ठिकाणी दाखवावी माणूस.
बघूनच कस तरी वाटतंय.
Hello everyone, good morning, welcome to the new vlog. तर आजच्या दिवसाची सुरुवात मी डायरेक्टली स्वयंपाकाने केली आहे, कारण आज त्रिशा घरी होती आणि राजेश ऑफिसला थोडं लेट जाणार होते आणि त्यामुळे थोडं लेट उठल्या गेलं. सो मी ब्रेकफास्ट स्किप केला आणि डायरेक्टली स्वयंपाकाला लागले. राजेशना ऑफिसला पण जायचं होतं आणि मला आज पेस्ट कंट्रोल करून घ्यायचं होतं, कारण फर्निचरचं काम चालू आहे, जसं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, आणि ते आता काही दिवसात ते इन्स्टॉलेशनसाठी येणार होते. तर मला वाटलं की एकदा पेस्ट कंट्रोल करून घ्यावं त्याच्या आधी. आणि ॲक्च्युली मी जे बुक केलं होतं त्यांचे 2 सेशन होते पेस्ट कंट्रोलचे, तर मी विचार केला की एकदा फर्निचर इन्स्टॉल होण्याच्या आधी करून घ्यावं आणि एकदा इन्स्टॉल झाल्यानंतर असे 2 सेशन करून घ्यावे. सो ते येण्याआधी हे घरातलं जे बेसिक आवरायचं असतं ते मी आवरून घेतलं आणि एकीकडे स्वयंपाक पण चालू होता, म्हणजे कणिक भिजवून ठेवली होती, भाजी टाकली होती, तोपर्यंत म्हटलं घरातलं हे आवरून घ्यावं, साफसफाई रोजची जी असते ती करून घेतली. आणि ब्रेकफास्ट स्किप केला होता त्यामुळे आज जेवण लवकर करायचं होतं आणि मला ट्रॉलीज पण रिकाम्या करून ठेवायच्या होत्या. सो इथे आमचं जेवण झालं होतं आणि त्रिशाचं जेवण चालू होतं, कारण ती खूप हळू जेवते, सो तिचं आता ते चालू आहे. आणि ते सगळं झाल्यानंतर जेवणाचं वगैरे झालं, किचन मी जेवणानंतर जो आपला रेग्युलर असा साफ करायचा असतो तो करून घेतला. आणि पेस्ट कंट्रोल करायचं होतं तर त्यांनी सांगितलेलं होतं की तुम्हाला सगळ्या ट्रॉलीज वगैरे हे आधीच काढून रिकाम्या करून ठेवाव्या लागणार आहेत. सो माझं आत्ता इथे तेच सगळं भांडी वगैरे रिकामी करून काढून ते हॉलमध्ये मी शिफ्ट करत होते, कारण पूर्ण किचन मला रिकामं करायचं होतं. त्यांनी सांगितलं होतं की काहीच तुम्ही किचनमध्ये ठेवू शकत नाही गॅसशिवाय. सो तेच मी आता सगळ्या ट्रॉलीज रिकाम्या करून ते हॉलमध्ये ठेवत आहे. ॲक्च्युली मी हे फर्स्ट टाईम पेस्ट कंट्रोल करत आहे. मी इथे येऊन मला ह्या घरात 5 वर्ष झाली, बट मला कधी पेस्ट कंट्रोल करण्याची वेळ आली नाही, कारण मी वरचेवर खूप साफसफाई अशी ठेवत असते. सो मला नाही गरज वाटली कधी पेस्ट कंट्रोल करायची, पण एवढ्यात मला जरा 1-2 इन्सेक्ट्स दिसले. सो मला वाटलं की ते सगळं वाढण्याच्या आत आपण एकदा पेस्ट कंट्रोल करून घेतलं पाहिजे, म्हणून मी ते सगळं करून घेत होते. आणि तुम्ही इथे बघू शकता सगळं किचनमधलं सामान मी इथे हॉलमध्ये शिफ्ट केलं आहे. भरपूर असा पसारा तुम्हाला दिसत असेल.
आणि हे काढायला जितका वेळ गेला त्याच्या डब्बल वेळ मला हे सगळं लावण्यात आणि आवरण्यात जाणार आहे ह्याची मला आयडिया येऊन गेली होती. सो तुम्ही बघू शकता इथे मी हे सगळं ट्रॉलीच्या बास्केटसुद्धा इव्हन त्यांनी काढून घ्यायला सांगितलं होतं. फक्त एकच बास्केट त्यांनी ठेवायला सांगितली होती, जिथे मी चमचे वगैरे ठेवते ती राहू द्या असं ते बोलले होते. आणि ते आलेले होते, त्यांनी तुम्ही बघू शकता सगळं ते स्प्रे वगैरे करायला चालू केलं होतं.
ह्या इथे पण माराल ना गॅपमध्ये.
आणि तुम्ही इथे बघू शकता पूर्ण ओलं झालेलं आहे, सर्व्हिस डेस्क पूर्ण ओलं आहे, खाली फरशीवर पण पूर्ण ओलं, भिंतींचे कॉर्नरसुद्धा त्यांनी स्प्रे केलेले, तिथे पण ओलं झालेलं होतं. व्हिडिओत तितकं क्लिअर दिसत नाही आहे, बट ऑलमोस्ट सगळं किचन ओलं झालेलं होतं. आणि त्यांनी 3 तास घर बंद ठेवायला सांगितलं होतं, म्हणजे तुम्ही एका रूममध्ये बसू शकता दार वगैरे लावून असं सांगितलं होतं. बट आम्ही ठरवलं की नाही, आपण 3 तास घर पूर्णच बंद ठेवूया आणि बाहेर जाऊया. मग त्रिशा आणि मी थोडंसं शॉपिंग करायला मॉलमध्ये गेलो.
आता आम्ही दोघी मस्त रेडी झालोय आणि आता दोघीच चाललोय मॉलला शॉपिंग करायला. काय घ्यायचंय त्रिशा तुला?
जॅकेट.
विंटर जॅकेट घ्यायला. परवा गेलो पण आम्हाला परवा नाही मिळालं. मग आता बघूया आज तरी मिळतंय का. वीकेंड असल्यामुळे खूप गर्दी होती तर नाही मिळालं. स्टॉक पण कमी झालेला होता आणि नाही मिळाली व्हरायटी वगैरे तशी. आता बघूया आज मिळत आहेत का दोघींसाठी पण. माझं बघूया मिळालं तर ठीक, पण त्रिशाचं शोधण्यासाठी जास्त प्रयत्न करणार आहे मी. काय म्हणते?
हा.
अजून काय करायचं आहे तुला शॉपिंग वगैरे?
गेमिंग झोनमध्ये जायचंय.
गेलो होतो ना त्या दिवशी, आज काय आता?
मग कुठे जायचंय?
ठीक आहे, चला बघूया आता काय काय होतंय ते. स्वेट शर्ट पण आहेत त्रिशा, मस्त आहेत.
पण मी फक्त जॅकेटच घेईल.
हा बघ, हा किती छान आहे.
जॅकेटच घेईल पण जॅकेटच घेईल.
का बरं? बघ ना फुल पॅन्ट काय फुल शर्ट्स वगैरे टी शर्ट्स असले तर.
ते आहे ना आपल्याला.
आम्ही झुडिओमध्ये गेलो होतो पहिले, बट तिथे नाही मिळालं जॅकेट. मग येता येता आम्ही एका स्वीटच्या दुकानात थांबलो. तिथे आम्ही सुरळीची वडी घेतली, जी त्रिशाची आणि माझी एकदम फेवरेट आहे.
आवडली का ग?
हो.
चल आवर, अजून जायचंय आपल्याला मॉलमध्ये.
आम्ही घरी आलो, गाडी लावली, झुडिओत गेलो होतो, आता चाललोय मॉलला. बघूया आता मॉलमध्ये काही मिळतंय का त्रिशासाठी. चलो, पायी चाललोय आम्ही, कारण मॉल आमच्या घराच्या बाजूलाच आहे. सो पायी चाललोय. चला तर. हे बघा, त्रिशा इथे पिजनला घाबरते.
अरे
बघा, इकडे पिजन आहेत, कुठे दिसतायत का? आणि ही इथे घाबरते.
चल ना पटकन.
काय घाबरायचं त्रिशा? कशाला घाबरायचं? पिजन केवढा, तू केवढी.
पिझ्झा एवढं कारण किंडर.
चलो चलो. किड्स खाली आणा त्रिशा.
नाही, वर आहे.
वरती आहे का? हो हो, वरती आहे, करेक्ट.
अरे प्लस आहे.
स्वेटशर्ट दोन आहेत ना पण त्रिशा, परत परत तेच काय घ्यायचं? जॅकेट मेन आहे.
ऑनलाईनच दिसू.
सो आम्ही जॅकेट बघतोय बट नाही आहे. स्वेटशर्ट्स भरपूर आहे बट जॅकेट नाही मिळत आहे आम्हाला. Let's see काय करायचं त्रिशा.
आता ऑनलाईनच बघू.
ऑनलाईन बघायचं.
हां.
ठीक आहे. सो फायनली आम्ही आता घरी आलो आहे आणि जॅकेट आम्हाला नाही मिळालं. भरपूर बघितलं पण नाही मिळालं. आता काय बघूया. त्रिशा म्हणती की ऑनलाईनच घेऊन घे, असं तर नाही मिळत आहे. किंवा मग आता एखाद्या किड्स शॉपमध्ये वगैरे बघायला लागेल. बघूया आता काय करायचं, पण घ्यायचं तर आहे. मॉलमध्ये तर नाही मिळालं. आता एकच ऑप्शन आहे, एक तर ऑनलाईन किंवा मग किड्स शॉपमध्ये.
किड्स.
तर असं आहे.
एकच ऑप्शन नाही, दोन ऑप्शन.
हां, ते <laughs> दोन ऑप्शन आहेत. बघूया आता काय करायचं त्याचं. आणि आता हा सगळा पसारा
आवरायचं आहे.
आवरायचा आहे. भरपूर पसारा आहे.
बघूनच कस तरी वाटतंय.
<laughs> आता हे सगळं आवरायला त्रिशा मला हेल्प करणार आहे. करणार आहे का नक्की? बापरे. ठीक आहे, चला तर मग आता 5-10 मिनटं बसते आणि मग कामाला लागतो आम्ही.
आणि 5-10 मिनटं रेस्ट करून मी आवरायला घेतलं. खाली फ्लोअरवर पूर्ण पाणी झालेलं होतं, स्प्रे केलेलं त्यांनी ते लिक्विड पाण्याने. सो ते पहिले वाईप आउट करून घेतलं की ड्राय झालं तर ॲटलिस्ट फिरता येईल या हिशोबाने मी ते सगळं पहिले वाईप आउट करून घेतलं आणि फॅन चालू करून.
तर जस्ट मी आता फरशी पुसली आणि ट्रॉल्यांच्या खालूनचं सगळं पुसलं आहे. पूर्ण ओलं झालेलं होतं, त्यांनी तो स्प्रे केला होता. तर मी आता ते सगळं पुसलं, फॅन चालू करून थोडं ते ड्राय होऊ दिलं. आणि आता मला सगळ्या ट्रॉल्या लावायच्या आहे, भांडी लावायची आहे. त्रिशा बोलली मी हेल्प करते, बघूया आता.
सो पहिले मी इथे हे सगळ्या ट्रॉलीच्या ज्या बास्केट काढून ठेवल्या होत्या त्या लावून घेतल्या. ॲक्च्युली मला तितकी आयडिया नव्हती की ट्रॉलीज त्या ठेवल्या नाहीत तिथे तरी चालतात म्हणून. मला असं वाटलं की ट्रॉलीच्या ज्या बास्केट आहे त्या तिथेच ठेवाव्या लागत असतील, फक्त भांडे काढून घ्यायचे. बट त्यांनी आल्यावर सांगितलं की नाही, त्या बास्केट पण काढून ठेवाव्या लागतात. जर मला हे आधी माहीत असतं तर बेटर की मी ते भांडे तसेच त्या बास्केट्समध्ये ठेवून ते फक्त बास्केट काढून हॉलमध्ये शिफ्ट केलं असतं तर मला आवरायला आणखी सोपं गेलं असतं. बट मला माहीत नव्हतं. सो आता नेक्स्ट टाईम जेव्हा पण केव्हा मी करेल तर मी डायरेक्ट ह्या बास्केट भांड्यांसहित बाहेर काढून तशाच त्या हॉलमध्ये ठेवून देईल, म्हणजे मला ते आवरायला तितकं टफ नाही जाणार. कारण भांडे बास्केट्समध्ये सेट राहतील तर फक्त काढून घेणे आणि ठेवणे एवढंच, बास्केटसहित काढून घेणे आणि ठेवणे एवढंच काम राहील. सो ते इझी जाईल. मी आवरत होती तर माझ्या मनात तेच प्रश्न होते की हे नीट झालंय की नाही, एवढा पसारा केला आहे, सगळं ओलं ओलं केलं, एवढा वेळ जातोय, पण एवढं सगळं करून ते सक्सेस राहील की नाही हेच मला वाटत होतं. बट आवरून वगैरे झालं आणि 2 दिवसांनी मला जाणवलं की नाही, जे केलं ते एकदम बेस्ट होतं, एकदम छान सक्सेस झालं ते. आणि हे पहिलीच त्यांची ट्रीटमेंट होती, अजून तर एक त्यांचा स्लॉट व्हायचा बाकी आहे. बट पहिल्याच ह्याच्यात मला खूप छान रिझल्ट मिळाला. आणि त्यांचा सेकंड स्लॉट जो आहे त्याच्यात असे भांडे वगैरे काहीच काढायचे नाही आहे, ते फक्त जेल लावून ट्रीटमेंट करून देणार आहे. सो ते फार काय असं त्रास होईल असं काहीच नाही नेक्स्ट टाईम जे करणार आहेत ते. आणि तुम्ही इथे बघू शकता त्रिशा सगळे भांडे मला आणून देत आहे किचनमध्ये. आणि तुम्ही बघितलंच की हॉलमध्ये किती पसारा होता, सगळी भांडी हॉलमध्ये होती आणि एक एक करून तिने ऑलमोस्ट सगळे भांडे मला किचनमध्ये आणून दिले होते. आणि खूप तिची मदत झाली खरंच, कारण मी एकटीने हे सगळे भांडे किचनमध्ये नेऊन आणि मग ते लावायचं वगैरे ते म्हटलं असतं ना तर माझा खूप वेळ गेला असता आणि मी थकली पण असती. बट तिची खूप जास्त मदत झाली मला आज.
जस्ट माझं सगळं आवरून झालं. खूप पसारा झाला होता, ते ओलं केल्यामुळे आवरायला जास्त कठीण झालं होतं. 2 ते 3 वेळा पुसून ते ड्राय करून खूप वेळ गेला. जस्ट सगळी भांडी लावून झाली आणि हॉल पण आवरून झाला, किचन पण सगळा सेट करून झाला. आत्ता वाजलेले आहे 6:15. माझे जवळजवळ 2.5 तास गेला, 2.5 तास गेला माझा सगळं आवरणं करण्यामध्ये. आणि डोकं ॲक्च्युली खूप दुखायला लागलं त्या वासाने की काय माहीत नाही, बट प्रचंड डोकं दुखायला लागलं. आणि म्हटलं आता मस्त चहा घेऊया.
मी चहा ठेवला आहे इथे, चहा ठेवला आहे मी इथे. आता चहा घेते आणि बघते आता स्वयंपाकाची पण तयारी करायला लागेल. काहीतरी शॉर्टकटच बनवावं असं माझ्या डोक्यात आहे, कारण खूप थकल्यासारखं झालंय. बघूया आता काय ठरतंय मेनू. चलो, जेवणामध्ये आता बनवलंय कढी, खिचडी आणि ही ताकातली मिरची तळून घेतली आहे. सिंपल असं जेवण आहे आजचं, कारण कंटाळा पण आला होता. म्हटलं चला आज गरमागरम खिचडी कढी बनवूया. चला तर मग आता आम्ही जेवून घेतो. मला नाही घ्यायचं आहे, मी ऑलरेडी म्हटले होते मी आज 2 कप चहा पिली.
थोडासा घे.
नाही, शक्यच नाही.
थंडी बाहेर. जर हातात पकड.
मी नाही म्हटलं होतं खाली यायच्या आधीच, मी पिऊच नाही शकत.
इकडे तुला
आत्ता वाजले रात्रीचे 11 आणि बघा यांना काय चहा प्यायचा आहे.
थोडासा गारवा, थंडी बरे वाटत.
<laughs> मी फक्त हातात पकडलं, पण पिणार नाही मी.
बरं हातात पकड. घे.
मी ऑलरेडी संध्याकाळी आज 2 कप पिला गेलाय.
थंडी असताना रात्रीचा चहा घेणं किती मजा.
आईस्क्रीम खावा, आईस्क्रीम.
काय
<laughs>
सुख.
तो पिऊन झाला की हा पण एक कप पिणार आहे. ते बघा, असं काही चालतं आमच्या इथे चहाच्या बाबतीत. हा पण एरिया आहे. मला नाही प्यायचा, मी नाही पिणार आहे. वेस्ट गेला तरी चालेल, पण मी नाही पिणार आहे.
अजून गर्दी आहे. मॉल मात्र खाली झालाय. मॉल
तरी इथे गर्दी तेवढी नाही दिसत आहे, तिकडे खूप आहे. इथे कमी आहे, त्या साईडला खूपच गर्दी आहे, खूप गर्दी आहे.
आजकाल वाढली आहे. तरी वीकेंड नाही आहे.
हो, वीकेंड नाही, वीकडेज मध्ये सुद्धा इकडे पूर्ण सगळे स्टॉल्स पण चालू आहेत, भरपूर गर्दी आहे.
हा चहावाला 11:30-12 पर्यंत असतो.
तुमच्यासारखे लोक येतात ना चहा प्यायला केव्हा पण.
हा विचार करावा लागतो सगळ्यांचा पोट, सगळ्यांचा विचार करावा. तुमच्यासारखे लोक चहा पित नाही, मग यांचं पोट कसं भरणार?
बाकी तुमच्यासारखे आहे ना पिणारे.
त्यासाठी हा मग माणुसकी आहे आमची. माणुसकीसाठी आम्हाला करायला लागतं.
बाकी ठिकाणी दाखवावे माणूस.
चलो, गुड नाईट.
आणि त्यानंतर आम्ही सोसायटीतच एक छोटासा असा वॉक केला आणि असा होता आजचा आमचा दिवस. खूप मोठं माझं पेंडिंग काम होतं, ते आज कंप्लीट झालं. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत खुश रहा, काळजी घ्या, बाय.